खून, धारदार शस्त्रांनी हत्या, परिसरात खळबळ. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. दानवाड सदलगा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकसंबा दानवाड ब्रिजजवळील ओढ्यात आज सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर पहाटे एका अज्ञात पुरुषाचा निर्घृण खून करण्यात आला. अशी घटना, धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. धारदार शस्त्राने हत्या करून मृतदेह ओढ्याच्या काठाशी ओढ्याजवळ फेकून देण्यात आल्याचे समोर आले आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस ठाण्याचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून प्राथमिक तपास सुरू करण्यात आला असून मृत व्यक्तींची ओळख अद्याप पटलेली नाही. मृत व्यक्तीचे वर्णन पोलिसांनी नागरिकांना ओळख पटवण्यासाठी खालील तपशील जाहीर केला आहे. उंची अंदाजे 5 फूट 9 इंच, रंग काळसर वर्ण, केस थोडे लांब, उजव्या हातात चांदीचा कडा, अंगावर क्रीम रंगाचा टी शर्ट, गर्दनपट्टी नसलेला, काळ्या रंगाचे स्पोर्ट्स जॅकेट आणि मेहंदी रंगाची नाईट पॅन्ट. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून संशयित आरोपीच्या शोधासाठी पोलिसांच्या विशेष पथकांना गुप्त माहितीदारासह कामाला लावण्यात आले आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की या व्यक्तीबाबत कोणीही माहिती असल्यास किंवा ओळख पटल्यास त्वरित सदलगा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. परिसरामध्ये तणावाचे वातावरण आहे. पहाटेच्या वेळी या घटनेचा उलगडा झाल्याने दानवाड परिसरात एकच खळबळ माजली आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी घटनास्थळी गस्त वाढवून सुरक्षा कडक केली आहे. दानवाडजवळील ओढ्यात सापडलेला हा अज्ञात व्यक्तीचा खून पोलिसांसाठी मोठे कोडे ठरत आहे. हत्या, मृतदेह टाकणे आणि ओळख लपवण्याचा प्रयत्न या सर्व बाबींचा तपास पोलिसांकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.